हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, मी आलेली आहे आमच्या गावी, अम लातूर जिल्ह्यातील अहमदपूर हे माझं गाव आहे, प्रॉपर गाव आहे आणि तालुक्याचं ठिकाण आहे. आणि तालुक्याच्या ठिकाणी आमची शेती पण आहे, आमचे घरं पण आहेत आणि खूप छान शेती आहे. इथे बघू शकताय माझ्या बॅक साईडला गव्हाची शेती आहे, त्याच्याच बाजूला फुलांची शेती आहे, झाडं आहेत लिंबाचे, नारळाचे, आंब्याची झाडं आहेत. आणि आमच्या शेतामध्ये खूप नरसिंह महाराजाचं मंदिर आहे आणि त्या नरसिंह महाराजाचं दर्शन घेण्यासाठी मी आज आलेली आहे. मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं हे जे शेतातलं मंदिर आहे, जागृत मंदिर आहे, पिढ्यानपिढ्यांपासूनचं हे मंदिर आहे आणि दरवर्षी शेतामध्ये नैवेद्य करावा लागतो, सव्वा किलो किंवा पाच चिपटे, पाच पाच शेर, पाच पायल्या. पहिले सासूबाई वगैरे खूप मोठा प्रसाद बनवायच्या, मात्र आता तेवढं कोणी खाल्लं जात नाही म्हणून आम्ही सव्वा किलोचा प्रसाद बनवतो. तर सव्वा किलोचा प्रसाद काय बनवतो तर तेलच्या वगैरे बनवतो, सांजोऱ्याच्या. मी आले होते गावाकडे त्याच हिशोबाने की आज नैवेद्य करावा देवाला, पण आज एकादशी आहे आणि एकादशी असल्यामुळं देवाला नैवेद्य चालत नाही. मग म्हणून म्हटलं आता आलेच आहे तर नरसिंह नरसिंह महाराजांचं दर्शन घ्यावं आणि मस्त शेतामध्ये थोडासा फेरफटका मारून यावा. तर आमचं शेती कशी आहे, आमचं नरसिंह महाराजाचं मंदिर कसं आहे, हे पुढे व्हिडिओ हे ब्लॉगमध्ये मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आणि सध्या तर काही थोडंसंच हिरवळ आहे, ऊसाचं लावणीचं काम सुरू आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चला ब्लॉगिंगला सुरुवात करूया. शहरापासून अगदी दीड किलोमीटर अंतरावर आमची शेती आहे, रोडटच शेती आहे. आणि इथे बघू शकताय घरच्यासाठी फक्त घरी लागतील एवढेच गहू पेरलेले आहेत आणि जास्त तर ऊस लावला जाणार आहे आता. आणि त्यानंतर इकडे फुलांची शेती केलेली आहे, थोडेसेच फुलं लावलेत. आणि हा आमचा वीरू आहे. वीरू काय करतोय? आणि बघा जाऊबाईने मस्त असे वांग्याचे वगैरे झाडं लावलेत, छान वांगे पण लागले त्याला. दाखवायचे का आपण वांग्याची झाडं? पिल्लू, हे का वांगे पण लागलेले आहेत मस्त, एकदम कवळे तेल तेल कवळे तेल छान आहेत मस्त. आणि फुलं पण भरपूर आहेत त्याला, असे भरपूर पाच सहा झाडं आहेत, म्हणजे फक्त घरी लागतील एवढेच लावलेले आहेत कारण. आणि हे बघा मस्त शेवंतीचे फुलं आहेत. ओ वाव, खूप छान शेवंतीचे फुलं, व्हाईट आणि ह्याच्यामध्ये लावलेत. आणि हे छान अष्टकाचे पूर्ण हे फुलं लावलेले आहेत, फार छान आहेत. आणि घरी लागेल एवढीच इथं पालक पण लावलेली आहे, पालक आहे. जाऊबाईने फक्त घरी लागेल तेवढंच लावलेलं आहे सगळं मस्त. विराज, कधी कधी येतो तू शेताला? दररोज येतो का? शाळेत जातो काय? हं, काय करायला असतं असं?
मोठं लट झाड आहे. इकडचे अष्टकाची फुलं मस्त आहेत, छान आहेत. वाव झाडं आहेत ते मी दाखवते तुम्हाला. तर बघा हे आंब्याचं झाड आहे एक, त्यानंतर पेरूचं झाड आहे, छोटंच आहे, अजून काय पेरू वगैरे लागले नाहीत. ओ त्यानंतर चिक्कूचं झाड आणि चिक्कू लागलेले आहेत पण कच्चे आहेत. चिक्कूचं झाड आहे मस्त, हे मस्त असे चिक्कूचे छान झाडं आहेत. हा दोडक्याचा वेल आहे, मस्त दोडका पण लागला आहे छान दोडक्याचा वेल आहे. बघू शकताय हे जांभळीचं आहे आणि तिकडं छान आंब्याचे आहेत. तर असं, आणि हे चिंचचे तर भरपूर आहेत. आणि हे सगळं पुन्हा आता ऊस लावण्यासाठी ठेवले.
आमच्या शेतातल्या तुरींची रास झालेली आहे. आमच्या शेतामध्ये तसं तर तुरीचं उत्पन्न भरपूर होतं, पण आता ऊस वगैरे लावतात त्यामुळं तूर थोडंसं कमी पेरली जाते. तर भरपूर तूर झालेली आहे आम्हाला. आणि इथे बघू शकताय हे बिब्याचं झाड आहे, खूप सारे बिबे लागलेले आहेत आणि हे बिबे मी काढणार आहे आणि घरी घेऊन येणार आहे. बिबे खाणं आपल्या तब्येतीसाठी खूप चांगलं असतं. सीझनेबल कुठलीही फळं खावीत आपण.
हे आहे आमच्या शेतातलं सुंदर असं छोटंसं नरसिंह महाराजाचं मंदिर, जागृत मंदिर आहे. आणि हे आमच्या पूर्वजांपासूनचं मंदिर आहे. इथं ओटा वगैरे केलेला आहे, पण झाडांच्या मुळांमुळं आणि काळ्या मातीमुळं ओठा व्यवस्थित राहत नाही. आणि असं छोटंसं मंदिर आहे. दरवर्षी आम्हाला यांना नैवेद्य करावा लागतो वर्षातून एकदा. सांजुऱ्याच्या काय तेलच्या वगैरे असतात, तर ते आम्ही करत असतो. तर असे छोटंसं मंदिर आहे. पिंपळाचं झाड बघू शकता, किती पिढ्यांपासूनचं झाड आहे माहीत नाही, खूप मोठं झाड आहे हे. सऱ्या काढलेल्या आहेत, चालता पण येत नाही आम्हाला. खूप दिवसानं शेताला आलं की असं होतं. अख्खं लहानपण शेतात गेलंय आणि लग्नानंतर पण मला शेताला यायला खूप आवडायचं. <laughs>
आणि या आमच्या गाई आणि म्हशी आहेत. एक गाय आहे, दोन म्हशी आहेत आणि गाईचे आणि म्हशींचे वासरं पण दुसरीकडे बांधलेले आहेत आखाड्याकडे. आणि ही जमीन तयार केलेली आहे ऊस लावण्यासाठी. आणि हा आमचा आखाडा आहे, इथे बघू शकताय गाईचं वासरू आहे.
आहेत आमच्या शेतातले. खा रे वीरू, नको नको, हे वाळल्यावर खायचं का मग आता?
हम्म टोटरा बसते नका. एक तर भाजून नाही तर वाळलेस.
होय खातेत की असं बी काय
नाही टोटरा बसते, नरड्यात टोटरा बसते हो.
आवडते का विरुष तुला?
आवडते.
आवडते. काय काय आवडते?
ही ही.
लय हात लय हात लावून दुःख होते, दुःख होते.
ठेव हाता लावून, दुखो दुःख होते ती ठेव.
हे बघा, वाळलेले बोरं आहेत. इथे झाडाखाली खूप दिवसापासून हे पडलेले आहेत. काही चांगले बघून मी खाते, कारण बोरं मला प्रचंड आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. आम्ही पहिले वाळवून बोरं खायचो. आत्ता माझा पुतण्या आलेला आहे शेतामध्ये त्याच्या कामानिमित्त. तुम्हाला आमची भाषा ऐकायची आहे का लातूर साईडची, तर ती मी तुम्हाला ऐकवते. बघा, आमचं थोडंसं बोलणं तुम्हाला ऐकलं तर आमची भाषा कशी आहे तुमच्या लक्षात येईल.
तू शेतात काम करतोस?
हो.
करतोस शेतात काम? मोठ्यानं बोल.
हा.
हा, काय काय करतोस?
फुलं तोडतो म्हणा.
काय काय आपल्या शेतात काय काय सांग बरं. हे बघ इकडे बघून सांग, काय काय आपल्या शेतात?
काय काय सांग.
माई फुल.
हम्म.
आजू ही कशाची फुलं आहेत?
लिंबाचे.
लिंबाचे लिंबाचे फुलं आहेत. काय काय पेरला बोलू दादा शेतात?
शेतात सध्याच्याला बघा फुलं आहेत, शेंगा आहेत, ऊस आहे,
आजू हां, गहू दिसालाय.
गहू आहे, हरभरा आहे.
हम्म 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 फुल जोरात शेती चालू आहे म्हणा की मग.
हम्म सध्या जोरात शेती चालू आहे सध्या. हायब्रेट आहे.
हम्म हायब्रिड.
हम्म उन्हाळी हायब्रेट,
अच्छा अच्छा, हायब्रिड का जुंधळे?
जुंधळा हायब्रेट दोन्ही बी.
हां, आणि हायब्रिड कशाला उन्हाळी?
हम्म उन्हाळी हायब्रेट सध्या शुगरचे माणसं हायब्रेटच खात आहेत.
होय, त्यांच्यासाठी, शुगरच्या माणसासाठी.
हम्म त्यांच्यासाठी शुगर शुगर माणसासाठी हायब्रेट.
होय. ओ, आधुनिक शेती चालू आहे म्हणा की मग.
हम्म हा, आधुनिक जोडधंदा शेतीला.
जोडधंदा शेतीला. आमचा बलू दादा आहे, शेती बघतो. हा विराज आहे, हा पण बघतो शेती. आता शेतकरीच होणार आहे त्यांना, नाही की नाही?
हम्म आम्हाला टेक्निकल शेती करायची म्हणून.
का शिकणारस टेक्निकल शेती?
हम्म हम्म
टेक्निकल शेतकरी होणारस तू? होय. काय काय लावणार असं पुन्हा शेतात?
आम्ही आता हळूहळू आता आम्ही काय करणार आहोत, साईड बिझनेस चालू करणार आहोत इथं
शेतीचा
हा.
शेतीचा.
काय ठेवणार शेतात? साईड बिझनेस.
आम्ही मुर्ग्या करणार आहोत.
हां, आजू
मुलगा.
हम्म रोज मुर्ग्या रोज मुर्ग्याचे अंडे पोसणार आहोत आम्ही, विकणार आहोत.
शेळ्या. <laughs>
विकला ना.
हम्म
हां, आणि आम्हाला खायला देणार हो का नाही?
हो, वाट
हो.
मग इथंच आम्ही पण इथंच येतो मग तुझ्यासोबत शेत करायला.
लावून देऊ. हो या. इथं इथं आपण रोडला घर बांधू म्हणे इथं, आहे का नाही?
सगळे मिळून करू आपण. हां, मस्त घर बांधायचं आता.
हां, तो का बघा गाडी तो का.
चला झोपडी.
हां,
हम्म
भारी आहे बाबा विराज, मला शेत लय आवडलं आपलं.
हम्म इथं घर.
किती झाडं लावलास बोलू, छान मस्त लावलास. चिक्कू पण लागलेत.
हा, चिकू आहेत ना, जांब लागले होते, जांब चांगले आहेत.
हम्म, हा ना.